नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग एक घटक पहिला दोन चलातील रेषीय समीकरणे simultaneous equations in two variables या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. निश्चयक डिटर्मिनंट याची किंमत कशी काढायची हे आपण पाहणार आहोत. या ठिकाणी या निश्चयकामध्ये पहिल्या आडव्या रांगेमध्ये ए आणि बी हे दोन घटक आहेत, दुसऱ्या आडव्या रांगेमध्ये सी आणि डी घटक आहेत. याची किंमत काढताना आपल्याला पहिल्या आडव्या ओळीतला पहिला अंक किंवा पहिली संख्या आणि दुसऱ्या ओळीतला दुसरा अंक ए आणि डी यांचा गुणाकार अगोदर करायचा. त्या गुणाकारातून पहिल्या ओळीतली दुसरी संख्या आणि दुसऱ्या ओळीतली पहिली संख्या, पहिल्या ओळीतली दुसरी संख्या, दुसऱ्या ओळीतली पहिली संख्या यांचा गुणाकार वजा करायचा. म्हणजे ए गुणिले डीमधून बी गुणिले सी हा गुणाकार वजा केल्यानंतर आपल्याला किंमत मिळते. इथं दिलेलं आहे ए डी वजा बी सी आपल्याला करावयाचा आहे, म्हणजे निश्चयकाची किंमत मिळते. आता या अनुषंगाने या निश्चयकाची किंमत काढायची आहे. हा निश्चयक आहे ए बरोबर पाच तीन सात नऊ. आत्ताच सांगितल्याप्रमाणे पाच गुणिले नऊ या गुणाकारातून सात किंवा तीन गुणिले सात हा गुणाकार वजा करायचा. नवा पाचा पंचेचाळीस वजा सात त्रिके एकवीस, पाचमधून एक गेला चार उरले, चारमधून दोन गेले दोन उरले चोवीस, म्हणजे पाच तीन सात नऊ या निश्चयकाची किंमत चोवीस आहे. एन बरोबर या ठिकाणी निश्चयकामध्ये वजा आठ वजा तीन दोन वजा दोन आणि चार आहे. वजा आठ गुणिले चार हा गुणाकार प्रथम करायचा. या गुणाकारातून वजा कंसात वजा तीन गुणिले दोन हे वजा सूत्रातलं आहे आणि वजा हे तीनचं चिन्ह आहे, त्यामुळे चिन्हांचा अवश्य विचार करावा लागेल. वजा आठ गुणिले चार वजा बत्तीस, वजा वजा अधिक तीन दोन्ही सहा, वजा बत्तीस अधिक सहा वजा सव्वीस, बत्तीसमधून सहा गेले सव्वीस उरले, मोठ्या संख्येचे चिन्ह वजा सव्वीस. ओके. आणि निश्चयकाची कोटी याला दोन आहे असं म्हणायचं. ओके, कारण ए सी आणि बी डी हे दोन उभे स्तंभ आहेत, या निश्चयकाची कोटी दोन आहे. म्हणजे पाच सात आणि तीन नऊ असे दोन स्तंभ आहेत. ही सुद्धा दोन कोटी असणारा निश्चयक आहे, सुद्धा दोन कोटी असणारा निश्चयक आहे. Okay, A is equal to in determinant five three seven nine. Find the value of this determinant at first product. Take product five into nine, then minus three into seven, second product. five into nine forty-five minus three into seven twenty-one, forty-five minus twenty-one twenty-four. The value of this determinant twenty-four.
Value of this determinant minus eight minus three two four. Take product at first minus eight into four minus subtract the product minus product of minus three into two minus eight into four minus into bracket minus three into two minus eight four minus thirty two minus minus plus three into two six minus thirty two plus six minus twenty six. The value of this determinant minus twenty six. Okay, find the value of this determinant. Two two root three nine two three root three two into root three into three root three two root three into three root three minus nine into two. Okay, three into two six root three root three three minus nine into two eighteen six plus three eighteen minus eighteen is equal to zero. दोन वर्गमुळात तीन नऊ दोन तीन वर्गमुळात तीन या निश्चयकाची किंमत काढण्यासाठी दोन वर्गमुळात तीन गुणिले तीन वर्गमुळात तीन यांच्या गुणाकारातून नऊ गुणिले दोनचा गुणाकार वजा करायचा. बाहेरच्या संख्या दोन गुणिले तीन सहा वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात तीन तीन साहित्रिक अठरा वजा नऊ दुने अठरा अठरामधून अठरा गेले शून्य. या निश्चयकाची किंमत शून्य आहे. Okay, example in practice set number one point three. Fill in the blanks with correct number. Determinant three two four five. Three into here five minus two into four, here is two. Three into five fifteen minus two into four eight fifteen minus eight seven. Okay, find the values of following determinants. खाली निश्चयकाच्या किमती काढा. इथं रिकाम्या जागा भरलेल्या आहेत आपण. तीन गुणले ही पाच रिकाम्या जागा त्यांनी तीन लिहिलेला आहे. इथं चार त्यांनी लिहिले, दोन ही रिकाम्या जागा आहे. यांचा गुणाकार तीन पाचशे पंधरा इथं लिहायचं आहे. आठ त्यांचा आहे, पंधरामधून आठ गेले सात उरले. ओके, निश्चयकाची किंमत काढायची वजा एक सात दोन चार. प्रथमचा वजा एक गुणिले चारचा गुणाकार या गुणाकारातून सात गुणिले दोन हा गुणाकार वजा करायचा आहे. वजा एक गुणिले चार वजा चार वजा सात गुणिले दोन वजा चौदा वजा वजांची बेरीज वजा असते. वजा चौदा वजा चार वजा अठरा. Okay, the value of this determinant minus one seven two four. At first take product minus one four minus four, then subtract the product seven into two fourteen minus four minus fourteen Minus four minus fourteen minus eighteen. पुढचा डिटर्मिनंट आहे पाच ती पाच तीन वजा सात शून्य आणि हा घेतलेला आहे सात छेद तीन, पाच छेद तीन, तीन छेद दोन, एक छेद दोन यांची किंमत काढण्यासाठी दोन्ही लिहिलेले आहेत. या ठिकाणी पाच गुणिले शून्य या गुणाकारातून तीन गुणिले वजा सातचा गुणाकार वजा करायचा आहे. पाच शून्य शून्य वजा वजा अधिक सात त्रिक एकवीस, शून्य अधिक एकवीस एकवीस. Okay, take product at first five into zero zero minus three into minus seven minus minus plus twenty seven plus zero twenty one. सात छेद तीन, पाच छेद तीन, तीन छेद दोन, एक छेद दोन याची किंमत काढण्यासाठी प्रथमतः सात छेद तीन गुणिले एक छेद दोन या गुणाकारातून पाच छेद तीन गुणिले तीन छेद दोन हा गुणाकार वजा करायचा आहे. पहा, सात छेद तीन दोन्ही सहा वजा तीनला तीन घालवायचे नाहीत कारण छेद सहा येतो, सोडवायला सोपं. पाच त्रिक पंधरा छेद सहा, छेद समान आहे, दोन छेदाबद्दल एक छेद लिहिला, वजा पंधरा अधिक सात वजा आठ, वजा आठ छेद सहा, दोन वरती खाली भागवला बे चौक आठ बे त्रिक सहा वजा चार छेद तीन. Okay, seven upon three into one half minus five upon three into three upon two. Here product of seven into one seven, product of three into two six, seven upon six minus here five into three fifteen, three into two six. Denominator denominator is same, minus fifteen plus seven minus eight upon six. Dividing numerator and denominator by two, we get minus four upon three. Okay, याचाच वापर करून आपण क्रेमरच्या पद्धतीने एकसामिक समीकरणे कशी सोडवतात हा अत्यंत महत्त्वाचा भाग पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. निश्चयकाची किंमत काढा हा देखील एक गुणांचा प्रश्न प्रश्न पहिल्यामध्ये एमध्ये किंवा बीमध्ये असू शकतो. आणि क्रेमरच्या पद्धतीनं ज्यावेळेला आपण सोडवणार आहोत एकसामिक समीकरणं त्यावेळेला ते डिटर्मिनंट कसे लिहायचे हे पाहणारच आहोत. त्याच्याही किमती या पद्धतीने काढून आपण उकल काढणार आहोत. धन्यवाद.